नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. चला मग मंडळी, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मोड आलेले मूग घातले. 3 वाटी असं मोड आलेले मूग घेतलेलं आहे, ते घातले. त्यानंतर अर्धी वाटी असं तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धी वाटी असं रवा घेतलेला आहे, ते घातले. त्यानंतर कोथिंबीर घालायची भरपूर असं. कोथिंबीर घातल्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायचं, 2 ते 3 हिरवी मिरची घालायची. त्यानंतर 1 चमचा जिरे घालायचं आणि कढीपत्ता घालायचा. हे सगळं घातल्यानंतर 1 वाटी असं पाणी घालून ह्याचं एकदम बारीकचं पेस्ट तयार करून घ्यायचं. मिक्सरनं वाटून घ्यायचं हे सगळं. जसं आपण डोशाचं बॅटर असतो त्याचप्रमाणे वाटून घ्यायचं. खूप जास्त पातळसरही नको आणि खूप घट्टसरही नको, अशाप्रमाणे ह्याला वाटून घ्यायचं. मिक्सरच्या भांडीमध्ये आणखी थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायचं. आता हे सगळं मिक्सरच्या भांडीमधनं सगळं घालून थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायचं. आता हे बॅटर सगळं मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. यानंतर झाकण झाकून 10 ते 15 मिनटं ठेवायचं मुरण्यासाठी. आता चटणीची तयारी करूयात. इथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, मोड आलेले मूग 2 चमचे घेतलेले आहे, 2 ते 3 हिरवी मिरची घेतलेले आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्ध इंचाचा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. अगदी थोडंसं जिरे घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं. जसं आपण चटणी वाटून घेतो त्याचप्रमाणे एकदम बारीकसर वाटून घ्यायचं. इथे एक बोटूक असं चिंच घातलेलं आहे, अशाप्रमाणे वाटून घ्यायचं. वाटून घेतल्यानंतर इथं मी तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये इथं मी सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. 1 चमचा घातलेला आहे मोहरी, जिरे, मेथ्या, तीळ, कारळ किंवा उडदाची डाळ, हे सगळं मी शक्यतो हे चटणीला वापरत असते. हे सगळं मिक्स करून अगोदरच ठेवलेलं आहे, ते 1 चमचा घातलेला आहे. आणि इथे मी कढीपत्ता घातला, अगदी थोडंसं कोथिंबीर घातले तेलामध्येच. आता हे सगळं चटणीमध्ये घालायचं. चटणीमध्ये घालण्याच्या अगोदर अगदी थोडंसं त्यावरतील कोथिंबीर घालायचं, त्यानंतर गरम ते केलेलं तेल घालायचं. मग रेडी झालेली आहे आजची चटणी डोश्यासोबत खाण्यासाठी. चला मग आता डोसा करून घेऊयात मोड आलेल्या मुगाची. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घेतल्यानंतर गॅस चालू करून तवा ठेवायचा तापत. तवा तापल्यानंतर एकदम थोडंसं तेल घालून टिश्यू पेपरनं किंवा कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचं. यानंतर मी तर एक फुलपात्राच्या साहाय्यानं डोस्याचं बॅटर घालत आहे. तुम्ही पळीनं किंवा तुम्हाला ज्यानं सोपं होईल त्या पद्धतीने घालून घ्यायचं. एकदम पौष्टिक असं चविष्ट हेल्दी असे आजची रेसिपी आहे. नक्की करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. त्यानंतर डोसा घातल्यानंतर त्यावरती 1 ते 2 चमचे तेल सोडायचं. एकदम सगळीकडनं सुटत येतं हे डोसा. लहान मुलं असं कडधान्य वगैरे खात नाहीत, मोड आलेलं ते अशा पद्धतीनं जर करून खाऊ घालाल तर प्रत्येक मुलाला असं नक्की आवडेल. आजचा रेसिपी आहे. अशाच पद्धतीने मी दुसरा डोसाही घालून घेणार आहे. एकदम साधं सोपं असं रेसिपी आहे. प्रत्येक वेळेस घालताना अगदी थोडंसं तेल सोडायचं, त्याने एकदम सुटलं जातं तव्यापासनं डोसा, एकदम हलक्या हाताने निघून जातं. अशाच पद्धतीने सगळे डोसे करून घ्यायचं. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच रेसिपी.